उत्तर कार्यातील अनिष्ट प्रथेला फाटा देत दहिंदुले येथे वृक्षारोपण. नंदुरबार तालुक्यातील दहिंदुले येथील सेवानिवृत्त शिक्षक रोहिदास सजन मोगल मराठे यांचे नुकतेच अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले होते. त्यांच्या गंधमुक्ती व उत्तर कार्याच्या दिवशी बाहेर काढून नेण्याच्या प्रथेला फाटा देत मोगल परिवाराकडून वृक्षारोपणासह संवर्धनाचा संकल्प करण्यात आला. शिक्षक रोहिदास मोगल यांनी अध्यापनाची सुरुवात गावातील शिवशंकर विद्यालयातून केली होती. त्या शाळेच्या आवारात दिनांक आठ नोव्हेंबर रोजी वृक्षारोपण करण्यात आले. कुटुंबातील सदस्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आठवणी कायम टिकाव्यात यासाठी विविध उपक्रम राबवण्याची प्रथा ग्रामीण भागात आजही सुरू आहे. पण आपल्या वडिलांच्या स्मृती आठवणीत राहाव्यात व त्याचा उपयोग निसर्गातील सर्व प्राणी पक्ष्यांना व्हावा यासाठी त्यांच्या स्मरणार्थ वटवृक्ष लागवड आणि त्यांचं अखंड संवर्धन करण्याचा संकल्प सेवानिवृत्त शिक्षक रोहिदास मोगल यांचे भाऊ पंडित मोगल, भगवान तानाजी मोगल व त्यांची मुले भूषण मोगल व प्राध्यापक राहुल मोगल व पत्नी अलकाबाई मोगल यांनी कुटुंबियांसह दहा वृक्षांची लागवड केली. मोगल कुटुंबातील सर्व सदस्य यांच्यासह नातेवाईक व समाजबांधव उपस्थित होते. मोगल परिवाराने राबवलेल्या या उपक्रमाचं दहिंदुले परिसरातून कौतुक होत आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी हिरालाल मराठे, नंदुरबार.
वार मंगळवार रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांची प्राणज्योत त्या ठिकाणी मालवली आणि एक मोठा दुःखाचा डोंगर हा आमच्या मोगल कुटुंबावर त्या ठिकाणी निर्माण झाला आणि ती पोकळी ही कधी भरून निघणार नाही. असो, त्या ठिकाणी परमेश्वराचं त्या ठिकाणी एक फेराज असतो, जन्माला येणं आणि मृत्यू. तर त्या दृष्टिकोनातून मोगल सर आपल्यातून त्या ठिकाणी निघून गेले. तर आज त्यांचा बारा दिवस पूर्ण झाले आणि आज त्यांचं उत्तर कार्य त्या ठिकाणी पार पडलं. त्या उत्तर कार्याच्या निमित्ताने एक समाजाची एक परंपरा त्या ठिकाणी लावली गेलेली आहे की उत्तर कार्य झाल्यानंतर सर्व घरातले मोगल परिवार जो असेल यांना पाहुणे मंडळी त्या ठिकाणी शहरात घेऊन जातात. शहरात गेल्यानंतर त्या ठिकाणी बाजारामध्ये त्या ठिकाणी फिरवतात, कारण की बारा दिवस ते दुःखात असलेलं जे कुटुंब आहे ते उत्तर कार्य झाल्यानंतर त्या दिवसापासून त्यांचा नित्यनियम त्या ठिकाणी जो काही व्यवहार असेल तो त्या ठिकाणी ते सुरळीतपणे सुरू करतील, असा त्या मागचा एक दृष्टिकोन आहे. त्या दृष्टीने ही जी प्रथा त्या ठिकाणी आतापर्यंत चालत आलेली आहे त्याला आपण कुठेतरी फाटा देत आपण ती प्रथाला बंद करण्याच्या हेतूने आणि मोगल सरांच्या प्रित्यर्थ आपण त्या ठिकाणी ज्यांनी शिवशंकर विद्यालय दहिंदुले येथे आपलं आयुष्याची सुरुवात, नोकरीची सुरुवात या ठिकाणी केलेली होती आणि त्याच्यानंतर आपण म्हणतो रिटायरमेंट हे सुद्धा ह्याच संस्थेत ह्याच शाळेमध्ये त्यांचं झालं. तर त्यांच्या प्रित्यर्थ आपण या शाळेमध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम च्या निमित्ताने जी समाजाने रूढ केलेली परंपरा होती त्याला आळा घालण्याचं आपण काम या हेतूने मोगल सरांच्या उत्तर कार्याच्या प्रित्यर्थ किंवा त्यांच्या स्मरणार्थ आपण इथे वृक्षारोपण करून तो बाहेर काढून घेऊन जाण्याचा जो पायंडा आहे तो आपण त्या ठिकाणी मोडीस काढला आणि त्या.
कैलासवासी बाईजी अर्थातच मोगल सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण आज जो कार्यक्रम आयोजित केला हा खरंच समाजासाठी एक मार्गदर्शक पाऊल ठरणार आहे. समाजाच्या अनेक रूढी परंपरा या आजच्या पिढीला अयोग्य अशा आहेत आणि अत्यंत योग्य असा निर्णय घेऊन मोगल परिवाराने आज मराठी समाजामध्ये जी काही ही नवीन परंपरा सुरू केलेली आहे, ही परंपरा समाजातील सर्व मंडळी याचा नक्कीच आदर्श घेतील अशी एक विश्वास या ठिकाणी वाटतो. मोगल सरांना खरं तर जायचं वय नव्हतं, परंतु परमेश्वराची इच्छा ते गेलेत आपल्यातून निघून. त्यांना मी मी वैयक्तिक देवेंद्र बोरसे, माझ्या परिवार, माझी शिक्षक संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी वर्ग या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपण सर्वांनी देखील भविष्यामध्ये हा जो काही नवीन पायंडा पडलेला आहे, आपण सर्वांनी आपल्या परिवारामध्ये हा पायंडा यापुढेही कायम ठेवाल अशी एक अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.